काजू उद्योगाला शासनाचा बळकटीचा हात, ठोस निर्णय लवकरच. उद्योगमंत्री नितेश राणे. शेतकरी आणि उद्योजकांसाठी अधिक संधींचा विश्वास.
चंदगड इथं झालेल्या काजू उद्योजकांच्या बैठकीत उद्योगमंत्री नितेश राणे यांनी काजू उद्योगाला शासनाच्या ठोस मदतीचं आश्वासन दिलं. काजूच्या माध्यमातून शेतकरी आणि उद्योजकांना अधिक आर्थिक लाभ मिळवून देणं ही शासनाची प्रमुख भूमिका असल्याचं सांगून काजू फळ लागवडीसाठी अधिक मदत करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली असून यावर लवकरच ठोस निर्णय जाहीर होईल असं त्यांनी स्पष्ट केलं. राणे म्हणाले की कोकण आणि चंदगडातील काजू उद्योगाला महत्त्व दिलं जाणार आहे. शेतकरी आणि उद्योजकांनी मिळून संस्था स्थापन करून व्यवसाय पुढे न्यावा. शासन त्यांना सर्वतोपरी मदत करेल. काजू उद्योग नैसर्गिकरित्या नफ्यात आहे, मात्र त्याला शासनाच्या बळकटी आणि पाठबळाची गरज असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. बैठकीच्या प्रास्ताविकात पणन विभागाचे सहसंचालक डॉक्टर सुभाष बुचडे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील काजू उद्योगाचा आढावा मांडला. प्राध्यापक दीपक पाटील यांनी काजू उद्योग तरुणांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करू शकतो असं मत व्यक्त केलं. तसंच काजू परतावा तत्काळ देण्याची मागणीही यावेळी मांडली गेली. या बैठकीत चंदगड तालुक्यातील काजू उद्योगाची प्रक्रिया, अडचणी, समस्यांवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी प्राध्यापक आनंद मळवी, तानाजी तुपारे, लक्ष्मणराव गावडे, प्राध्यापक गणेश मळवी, नामदेव माळी, अजित गावडे, गोपाळ गावडे, राजेंद्र पाटील, गुरु बल्लाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.